वाचलं तर वाचाल कारण नेहमीच संकटातून वाचवतं आपण वाचलेलं साहित्य. वाचू उपयोगी पुस्तक, बदलू आपले आयुष्य. बनवून संकटांना संधी, येऊन देऊ यशाची धुंदी. वाचू उपयोगी पुस्तकं, बदलू आपले आयुष्य. बनवून संकटांना संधी, येऊन देऊ यशाची धुंदी.
नमस्कार, पुन्हा एकदा वाचाल तर वाचाल या पॉडकास्टमध्ये तुमचं स्वागत आहे. अ, रेखा मॅडम, तुमचंही या पॉडकास्टमध्ये आपण स्वागत आहे. मागच्या वेळेला आपण बघितलं लिगली क्रिएटेड रिलेशन बद्दल, तर आजच्या एपिसोडमध्ये रेखा मॅडम कुठला अ, घेऊन येत आहेत विषय, तो आपण अ, रेखा मॅडमनाच विचारूया.
येस, वेल, ह्या वेळेला आपण पाहतो आहोत relations happening out of attraction.
Attraction. Okay.
आता कसं होतं ना की बऱ्याच वेळेला तसं पाहिलं तर समोरच्या व्यक्तीचा आपला काहीही संबंध नसतो, लीगली सुद्धा काही संबंध नसतो,
हां. हं. हां.
आजूबाजूचे असतात असंही नाही.
हं.
म्हणजे कधी कधी आजूबाजूची लोक असतात, कधी कधी नसतात,
हं. हां.
पण बस ते लोक आपल्याला आवडतात
हो.
आणि मग ते आवडल्यामुळे तयार झालेलं नातं,
अच्छा, ओके. मग त्याच्यामध्ये त्याच्यामध्ये जर एखाद्याने आपल्याला मदत केली किंवा एखाद्याने आपल्याला अ, कुठलं काम आपलं केलं, तर ती पण नाती तयार होतात.
ही जी नाती असतात, हो हो, ती पण नाती तयार होतात. म्हणजे relations happening out of attraction
Attraction.
ही जी नाती आहेत ही आपण आता इथे बघतोय.
हां. ओके.
बरं, ह्याच्यामध्ये I would put it, मी त्यांना तीन प्रकारात क्लासिफाय केले. एक म्हणजे माणसा माणसातलं नातं आणि दुसरं माणूस आणि प्राणी यांच्यातलं नातं,
अच्छा. प्राण्यांच्यातलं नातं.
म्हणजे पेट्स.
पेट्स. हो.
बरं, कधी कधी आपल्याकडे घरी पेट्स आपण ठेवतो,
हो, हो. अगदी.
कधी कधी आपण घरी नाही ठेवत, पण काही प्राणी आपले पेट्स असतात,
हं. अच्छा. म्हणजे ते कसं?
असंही असतं.
ते कसं असतं?
ती आपल्या घरी राहत नसले
हं.
एक साधी गोष्ट आहे की say I will tell you, बऱ्याच घरांमध्ये एक प्रॅक्टिस असते की जेवायला बसायच्या आधी कावळ्याला घास द्यायचा.
हं. अच्छा. हां.
तो कावळा बरोबर तुमच्याकडे जेवायला तयार येऊन असले वेळेत येतो, तो वेळेत नाही दिला तर येऊन ओरडतो.
हो.
एवढं कशाला, पक्ष्यांना पाणी ठेवतो.
हं. हो.
त्यावेळेला एकदा मला आठवतंय की माझ्या बाईनी ते पाण्याची जी हे होतं बकेट ते ओतलं होतं, साफ केलं आणि नंतर ते तंद्रीमध्ये निघून गेली पाण्यात, ते भरलंच नव्हतं, विसरली भरायचं.
हां, हां. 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 अच्छा, विसरली ते पाणी भरायला. हां.
आणि मी तिथे बसले होते तर दोन कावळे येऊन तिथे ग्रिलवर बसून माझ्याकडे बघून ओरडते.
अच्छा. <chuckles>
म्हटलं आता हे काय? मग माझ्या लक्षात आलं, म्हटलं अरे हे पाणी भरलेलं दिसत नाही. मी गेले, तो बाजूला बसले होते.
हां.
म्हणजे नॉर्मली काय होतं, आपण गेल्यावरती ते पक्षी उडून जातात.
हां. हां.
त्याला माहिती होतं आपण ओरडलोय म्हणून ही आलेली आहे, म्हणजे पाणी नाहीये, ती पाणी देणार आहे.
पाणी द्यायला आले.
ते बाजूला तिथे ग्रिलवर बसून राहिले, मी पाणी भरलं ठेवलं आणि मी मागे वळले, ते लगेच तिथे गेले पाणी प्यायला.
हां. अच्छा. ओके.
आता इथे माझं त्यांचं काही नातं आहे नाही, पण त्यांना आपलेपणा वाटला.
म्हणजे हां. हं. हो.
That's it.
हो. म्हणजे हे जे नातं आहे ते अशा पद्धतीने तयार झालेलं आहे.
हे हे माझ्याकडे घरात राहणारे नाहीयेत हे प्राणी,
हं.
अजिबात नाही. रस्त्यावरून जाणारा स्ट्रे डॉग एखादा येतो, तो नेहमी आपण जात असतो, नेहमी आपण तिकडनं जातोय म्हटल्यावरती तो येतो, हात आपण त्याला काही खाऊ पण देत नाही, पण आपण त्याच्या अंगावरून प्रेमाने हात फिरवतो, तो त्याला हवा असतो.
हं. हं. अच्छा. हो.
हे पण नातं पेट बरोबर, पेट सारखंच नातं आहे प्राण्यांबरोबर.
नातं. हो, हो. अगदी, अगदी. बरोबर.
So it is not necessary की that pet should be staying in your house.
हो. हो.
Pet can be staying in your house or pet can be outside.
हो, अगदी.
त्याच्या बरोबरच तुमचं नातं
हं.
हे कसं आहे हे महत्वाचं असतं.
हो.
तर हे प्राणी, आणि त्याच्यामध्ये मी मागच्या एपिसोडमध्ये जे एक्झाम्पल दिलं होतं ना, त्या लांडग्यांनी त्या लहान मुलाला लहानाचं मोठं केलं.
हं. हो, हो, हो. अगदी. हो.
त्या ठिकाणी आपण कुत्र्याच्या पिल्लाला, मांजरीच्या पिल्लाला अडॉप्ट करतो आणि मोठं करतो.
हं.
त्याप्रमाणे लांडग्यांनी माणसाच्या पिल्लाला मोठं केलं.
मोठं केलं. बरोबर.
या ठिकाणी ते माणसाचं पिल्लू म्हणजे बाळ ते त्या लांडग्यांचं पेट होतं.
का? अच्छा.
मग मगाच्या मागच्या वेळेला ज्यांचं मी उदाहरण दिलं होतं ते अं, सिंह सिंहीण सोनाली रुपाली दीपाली,
हां. सिंह सन. हो, हो, हो. बरोबर.
त्यातली ते जी काही सोनाली सिंहीण, रुपाली तर पेट पॉमेरियन होतीच.
हां. हां. पेट हां, पॉमेरियन होती.
हे दोन्ही
हं.
दे वर पेट्स अडॉप्टेड.
हो.
तिला लहानाचं मोठं केलं, ते ह्यांची पेट्स होती.
हो, हो. अगदी, अगदी.
पण त्याच्यात पुन्हा ती रुपाली मोठी होती वयाने, त्याच्यामुळे ती सोनाली सिंहीण जेव्हा छोटी होती, ती मोठी होत असताना ही पॉमेरियन कुत्री तिने काही मस्ती केली की तिला फटका मारायची
हां. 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 <laughs> अच्छा.
आणि ती सिंहीण या पॉमेरियन कुत्रीचं ऐकायची.
अच्छा.
<laughs> Get that seniority.
बरोबर. Seniority relation. <chuckles>
हा जो विषय असतो म्हणजे pets are the pets of each other.
हां. अच्छा. Okay.
That is also relation happening out of attraction.
म्हणजे हो. अगदी, अगदी.
तर ही झाली पेट बरोबरची. त्याच्या बरोबर फ्रेंडशिप, मैत्री.
हं. मैत्री.
मैत्रीला वय नसतं.
अगदी.
असतं
नाही. अजिबात नाही.
अजिबात. कुठल्याही वयाच्या लोकांची एकमेकांशी मैत्री होऊ शकते.
हो. अगदी.
मैत्रीला लिंग नसतं, स्त्री पुरुष काही संबंध नसतो.
नसतं.
शुद्ध मैत्री ही जितकी दोन बायकांमध्ये होऊ शकते, दोन पुरुषांमध्ये होऊ शकते, तेवढीच एक बाई एक पुरुष यांच्यातही होऊ शकते.
हो, हो. होऊ शकते. हो.
कारण ते फक्त मैत्री असते.
हो.
It's a friendship.
हो.
Correct.
अगदी, अगदी.
आता त्या मैत्रीला इतर रंग कधी कधी जग लावतं, कारण जगाला याच स्त्री पुरुष नात्यामधली दुसरं जे नातं आहे ते खूप कॉमन दिसतं की relation between opposite sex due to attraction.
हं. हो. हं. हं. हं.
म्हणजे boy girlfriend, boyfriend, crush, ही सगळी जी काही नाती असतात, One sided love,
हं. हं. अच्छा. One sided love. अच्छा.
ते त्याच्या आधीच्या ह्याच्यात मी ह्याच्याबद्दल बोलले होते.
हां, हां, हां.
ही सगळी नाती they happen out of attraction. पण
अच्छा.
त्या नात्यांमध्ये पुन्हा गर्लफ्रेंड, बॉयफ्रेंड किंवा क्रश, जी नाती फ्युचरमध्ये लग्नात बदलू शकतात किंवा एक्स्ट्रा मॅरिटल अफेअरमध्ये बदलू शकतात,
हं. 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 अच्छा.
अशामध्ये मैत्रीच्या पलीकडे ज्या गोष्टी असतात, ज्या नॉर्मल कोर्समध्ये सभ्य लोकांमध्ये लग्नाच्याच नात्यांमध्ये घडतात,
हां. हां. हां, हां. हं. हां. हो. बरोबर.
त्या गोष्टी पण त्याच्याशी अवलंबून असतात.
अच्छा.
ती relationships into opposite sex, म्हणजे फ्रेंडशिपचं नातं आणि रिलेशन बिटवीन अपोजिट सेक्स ही तशी पाहिली तर वेगळी.
अच्छा. हां. <chuckles>
म्हणजे ज्याला काही लोक प्लॅटॉनिक लव्ह म्हणतात,
वेगळी वेगळी. हं.
we have a platonic love relation, त्याच्यात हा पळपुटेपणा, तुम्ही आयदर शुद्ध मैत्री म्हणा
हं. हो.
किंवा we want to have, we are thinking of physical relation पण आम्ही बोलायची हिंमत करू शकत नाही असं ऍक्सेप्ट करा.
हो. हो.
उगाच काहीतरी खोटं मोठं नाही, तर ताकाला जायचं आणि भांडं लपवायचं हे प्रकार नाही का.
हो. भांडं लपवायचं. <chuckles> हो, अगदी.
I am very clear about it. तर त्या नात्यांबद्दल पण आपण बोललेलो आहोत ह्या पुस्तकामध्ये.
अगदी. हो. बरोबर.
आणि याच्याबरोबर एक आणखीन गमतीची गोष्ट काय आहे माहितीये का?
हं. हां.
हे जे आहे ना रिलेशनशिप अबाउट अपोजिट सेक्स बद्दल, ह्याच्यामध्ये
हां. हं.
महत्वाची गोष्ट म्हणजे बऱ्याच वेळेला मुली
हं.
किंवा लेडीज ज्यांना कायद्याने सोकॉल्ड प्रोटेक्शन मिळतं त्यांच्यावर अत्याचार होतात म्हणून
हं. हं. अच्छा.
इनडायरेक्टली बऱ्याच वेळेला त्या इन्व्हाइट करतात बरं का काही गोष्टी.
हं. हं. अच्छा.
म्हणजे त्या पुस्तकामध्ये ना, I think मी ते पुस्तक हे दिलंय का मला बघू दे बरं.
हं, हं, हं.
I will show you. एक फार गमतीचं मी चित्र टाकलंय
हां, हां.
क्लोज रिलेशन मध्ये. ॲटिट्यूड, एक मिनिट हा, relations that happen out of attraction. ह्याच्यामध्ये ना अं, हा हे बघ, हे पुस्तक चित्र
अच्छा.
I will show you. हे पुस्तक मी आत्ता इथे दाखवतेय, मला वाटतं तुम्ही मागे पाहाल, हे चित्र मी प्रॉपरली पाठीमागे डिस्प्ले करते आता.
हो. हो, हो. अगदी, अगदी.
तर या पुस- चित्रामध्ये पहा, ही सेक्रेटरी बॉसच्या समोर उभी राहून तिने काय घातलंय, कसं घातलंय,
हो. हं. हं. हां. म्हणजे
इनडायरेक्टली इन्व्हाइट चालू आहे.
तुमच्या इनडायरेक्टली इन्व्हाईट करताय.
आणि मग जर का त्या बिचाऱ्याची नजर समोर गेली तर लगेच यांनी बघितलं
हं. असं होतं.
म्हणून तीनशे चोपन्न टाकायला तयार त्याच्या विरोधात.
हो. ॲक्चुअली तुम्ही ड्रेस, कपडे घाला, पण तुम्ही ते मर्यादित असले पाहिजे की
येस, तर हे जे आहे म्हणजे कुठच्या प्रकारची वागणूक ही तुम्हाला सेक्शुअल हॅरॅसमेंट घडवू शकते तुमच्यावर किंवा सेक्शुअल हॅरॅसमेंट इन्व्हाइट करणारी वागणूक
हं. हां. हं. अच्छा.
ती कशी टाळली पाहिजे, हे पण पॉइंट्स ह्याच्यामध्ये दिलेले आहेत.
अच्छा. ही खूप चांगली माहिती तुम्ही सांगितली, की ह्याची माझ्या मते आजच्या काळामध्ये अ, मुलींना किंवा महिलांना खूप गरज आहे.
फार गरज आहे. एक सांगते, नुसती महिलांना गरज आहे असं नाही, महिलांना गरज आहे, मुलांनाही गरज आहे.
हं. हं. हां.
का माहितीये?
हां.
कायदा आपला असा आहे की ज्याच्यामध्ये
हं. हां.
एखाद्या मुलीने इन्व्हाइट केलं आणि तो मूर्ख मुलगा, त्याला कळलं नाही, तो गेला आणि नंतर तिने त्याच्या विरोधात सेक्शुअल हॅरासमेंटची तक्रार टाकली,
हां. हसबँडची तक्रार टाकली. हो, असंही होऊ शकतं.
तर त्या मुलाचं आयुष्य बर्बाद होतं. आणि अशा केसेस मी बीइंग अ लॉयर माझ्याकडे ह्या केसेस पाहिलेल्या आहेत मी.
ये हो, हो. अगदी. अगदी.
तर त्याच्यामुळे नुसतं मुलींनाच नव्हे तर मुलांना सुद्धा कुठले स्टम्बलिंग ब्लॉक्स आहेत आणि कसं सांभाळायचं हे सगळं तुम्हाला इथे मिळणार.
हं. या पुस्तकामध्ये लिहिलेलं आहे. तर ही खूप छान माहिती दिली तुम्ही आणि ह्याची खरंच खूप गरज आहे की अ, रिलेशनशिप आउट ऑफ अट्रॅक्शन, तर हे कसे सांभाळायच्या ह्या गोष्टी, तर ह्याची माहिती खूप अ, रेखा मॅडमनी सुंदर दिली आहे.
ओके, हो, हम्म. हो,
तर आत्तापुरतं आपण इथेच थांबतोय आणि पुन्हा भेटूया वाचाल तर वाचाल या पॉडकास्टच्या पुढच्या भागात.
येस.
तोपर्यंत नमस्कार.
वाचलं तर वाचाल कारण नेहमीच संकटातून वाचवतं आपण वाचलेलं साहित्य. वाचू उपयोगी पुस्तक, बदलू आपले आयुष्य. बनवून संकटांना संधी येऊन देऊ यशाची धुंदी. वाचू उपयोगी पुस्तकं, बदलू आपले आयुष्य. बनवून संकटांना संधी येऊन देऊ यशाची धुंदी.